नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, येत्या 3 दिवसामध्ये काही जिल्ह्यामध्ये कमी पाऊस आहे सर्वसाधारण, परंतु इकडं पाहिला असता विदर्भ आणि मुंबई साईडला एकदम खूप असा पाऊस आहे. तर विदर्भात उमरेड तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर या भागामध्ये येत्या 3 दिवसात खूप असा जोरदार पाऊस, एकदम मुसळधार पाऊस आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जर पाहिला असता वर्धा, आर्वी, कांडली, ससोर, घोटी या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस आहे, एकदम अति जोरदार पाऊस आहे. तसेच अमरावती, अचलपूर या ठिकाणी देखील, यवतमाळ या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस आहे. अकोला या भागामध्ये एकदम खामगाव, वाशिम, चिखली या भागामध्ये येत्या 3 दिवसात पाऊस आहे, जोरदार पाऊस आहे. परंतु हाच पाऊस शेतकरी मित्र इकडं पाहिलं असता हिंगोली, परभणी, नांदेड, जालना या ठिकाणी देखील बऱ्यापैकी पाऊस राहणार. परंतु परभणी, माजलगाव, परळी तसेच तुळजापूर, सोलापूर, संभाजीनगर, बारामती, इंदापूर, पंढरपूर ह्या भागामध्ये येत्या 3 दिवसात थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार. पाऊस राहणार आहे पण पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. आणि इकडं पाहिलं असता मुंबई, कोल्हापूर, सातारा, चिपळूण, खोपोली, कल्याण, डोंबिवली, पुणे, खेड, जुन्नर, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी एकदम अति धुवाधार असा पाऊस येणाऱ्या 3 दिवसामध्ये आहे. परंतु हाच पाऊस शेतकरी मित्रांनो म्हणजे पुढील 3 दिवस म्हणजे पुढील 5 दिवसात म्हणजे 27, 28, 26, 27, 28 या तारखांना अति जोरदार असा पाऊस राहणार आहे. हा पाऊस 26, 27, 28 तारखेपासून 26, 27 आणि 28 या तारखांना मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, खेड, जुन्नर, मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी एकदम धुवाधार असा पाऊस राहणार. जवळपास 200-300 मिलच्या आसपास पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर, पैठण, अहमदनगर, जामखेड, बीड, जालना या ठिकाणी 26, 27 तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच जालना, सिल्लोड, चिखली, जळगाव तसेच इकडं पाहिलं असता शिरपूर, धुळे, मालेगाव, ब्रह्मणपूर, खामगाव, चिखली, अकोला, अकोटा, वाशिम, कर्जत, अचलपूर, अमरावती ह्या भागामध्ये अतितुफान असा पाऊस राहणार आहे पुढील येणाऱ्या 5 दिवसामध्ये. आणि 26, 27, 28 या तारखांना अति जोरदार असा जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहण्याचा अंदाज आहे 26, 27, 28ला. तर या शेतकरी मित्र, हा आपण अंदाज लक्षात ठेवायचा आहे. पण आज पाऊस पुढील प्रत्येक मॉडेल हे 26, 27, 28ला एकदम तुफान असा पावसाचा अपडेट देत आहे. मित्रांनो, 23, 24, 25 आणि 26 या तारखांना थोडंफार पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु या 3 दिवसांमध्ये मुंबई, सांगली, सातारा या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे आणि विदर्भ साईडला आहे अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे 3 दिवसात देखील. परंतु या 3 दिवसामध्ये 24, 25 याच्यामध्ये जवळजवळ संभाजीनगर, लोणार, पुसद, लोणार, संभाजीनगर, नांदेड, बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी पावसाचे प्रमाण हे थोडे नॉर्मल राहणार आहे, कमी राहणार. पाऊस राहणार आहे पण पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे येत्या 3 दिवसामध्ये. जवळजवळ 25 तारखेपर्यंत, 25 आणि 26 तारखेच्या काही तास कमी राहणार आहे. तसं पाहिलं असता 26 तारखेला 5च्या नंतर पावसाचे प्रमाण हे थोडेफार वाढत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, 27 तारखेपासून पावसाचे प्रमाण हे एकदम जोरदार असे जवळजवळ महाराष्ट्रात तयार होत आहे. आपण पाहतात रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, मुंबई, कल्याण डोंबिवली, पालघर, पुणे, नाशिक, अहमदनगर, मालेगाव, संभाजीनगर या ठिकाणी एकदम तुफानाचा पाऊस 27 तारखेला होणार आहे. तसेच मालेगाव, जळगाव, नंदुरबार, संभाजीनगर, अकोला, लोणार, जालना, तसेच बीड, गेवराई या भागामध्ये, बीडच्या वरील भाग गेवराई, जालना या भागामध्ये एकदम तुफान असा पाऊस आहे. लातूर, नांदेड, पुसद, खुलताबाद, अमरावती, तसंच चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी एकदम तुफान असा, नांदेड यात एकदम तुफान असा पाऊस आहे. मुंबई, देगलूर या ठिकाणी एकदम 27 तारखेला अति अति जोरदार असा पाऊस आहे. तर आपण 27 तारखेला पाहत असाल बीड, तर बीडचा केज, परळी, माजलगाव या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे आणि प्रॉपर बीड आणि केजच्या मधल्या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस आहे. तसे पाहिला असता शेतकरी मित्रांनो, 27 तारखेला बार्शी, तुळजापूर, लातूर, अहमदपूर, नांदेड, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी 27 तारखेला एकदम मुसळधार असा पाऊस राहणार आहे. उमरखेडा, वाशिम, करंजा, अकोला, यवतमाळ, खामगाव, अकोटा, अमरावती या भागामध्ये, तसेच सिल्लोड, जळगाव.
जळगाव, तसेच इकडं पाहिलं तर पाली, धुळे, सिल्लोड या भागामध्ये 27 तारखेला तुफान असा अतितुफान पाऊस हा राहणार आहे. संभाजीनगर, कन्नड या भागामध्ये अति जोरदार आणि अतितुफान असा पाऊस राहणार आहे. हाच पाऊस मुंबई साईडला देखील अतितुफान राहणार आहे 27 तारखेला. तसेच 26 तारखेला काय देखील 27 तारखेला एकदम तुफान असा पाऊस आहे. आणि 27, 26 रात्री 28 तारखेच्या पहाटे 28 तारखेला कल्याण, डोंबिवली, पालघर या ठिकाणी मुसळधार अतिमुसळधार असा पाऊस राहणार आहे. एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. वारा आणि वाऱ्यासह कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. मनमाड, मालेगाव, तसेच साक्री, धुळे, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच पार्ले, जळगाव, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, सिल्लोड, जळगाव, ब्रह्मपूर, खामगाव, खंडवा, तसेच अकोटा, अकोला या ठिकाणी एकदम तुफान असा 28 तारखेला पहाटे हा पाऊस राहणार आहे. तसेच अकोला या भागामध्ये अतिजोरदार पाऊस राहणार आहे. आणि संभाजीनगर, पैठण, जालना या ठिकाणी देखील पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 28 तारखेला पाहिला असता 28 तारखेला बाकी जिल्ह्यामध्ये इकडे पाहिला असता संभाजीनगर, बीड या भागामध्ये 28 तारखेला पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. एकदम पावसाचे थोड्याफार नॉर्मल सरी येण्याचा अंदाज आहे 28 तारखेला. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.